नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर तुम्ही विचार करत असेल मी कुठे चालले, तर मी चालले आहे शॉपिंगसाठी, माझ्या नाही ताईंसाठी. तर आज आमच्या ताई येणार आहे यांना राखी बांधायला. तर मी ताईंसाठी शॉपिंग करायला चाललेले आहे, कारण की त्यांना लगेच जायचं असतं, गावी राहतात आणि त्यामुळे मला त्यांना छान अशी साडी घ्यायची होती, म्हणून मी इकडे शॉपिंगला आलेली आहे. खाली सिटीमध्ये मुळचंद शॉप आहे, तिथले मला खूप छान म्हणजे साड्या असतात, तर मला खूप आवडतात तिथल्या साड्या. तर मी तिकडे जाणार आहे साडी घ्यायला. तर इथे बघू शकता हे बाहेर हे चिनामातीचे वस्तू वगैरे होत्या, क्रॉकरी आयटम म्हणून छान होतं, तेच बघितलं. पण एवढा वेळ नव्हता माझ्याकडे, मला घ्यायचं होतं त्यातल्या वस्तू, पण नंतर नेक्स्ट टाइम येऊ म्हटलं, कारण की ताई एक अर्धा तासात येणारच होत्या आणि तिथून मग ऑटो करून घरी येणार होत्या, म्हणजे त्यांना एक दीड तास लागणार होता. तर तेवढ्या टायमिंगमध्येच मला पटकन साडी चॉईस करून घरी जायचं होतं आणि घरी जाऊन स्वयंपाक देखील मला बनवायचा होता.
तर इथे आहे आले आहे मी मुळचंद मिलच्या तिथे.
त्याच्यामुळे मी इथे खूप फास्ट फास्ट सगळ्या गोष्टी केलेल्या आहे.
तर बघू शकता केवढी गर्दी आहे आणि साड्या पण कशा बघा दुकानमध्ये खचाखच भरलेल्या आहेत. सुंदर सुंदर साड्या होत्या, एवढ्या सुंदर छान साड्या होत्या, काठपदरमध्ये डिझायनरमध्ये खूप छान साड्या होत्या. पण मी काही एवढं बघितलं नाही, कारण की मला पटकन एक साडी निवडायची होती आणि पटकन घरी जायचं होतं. त्याच्यामुळे मी एक साडी काठपदरमधून बघितली ताईंसाठी आणि असं पटकन चॉईस केली, म्हणजे मी जास्त बघत नाही बसले.
जाताना सापडली पाहिजे.
तर बघू शकता किती साड्या आहे आणि खूप छान मिळतात इथे साड्या. गर्दी पण बघू शकता तुम्ही इथे किती गर्दी आहे, यावरून तुम्हाला अंदाज आला, आलाच असेल की इथे किती छान साड्या मिळतात. ते खूप मोठं असं दुकान आहे, म्हणजे खूप ब्रँचेस आहे पुण्यात देखील त्यांच्या आणि बाहेर पण आहे. तर इथं ते साडी चॉईस करायचं चाललं होतं माझं. तर बघा ही साडी कशी वाटली तुम्ही. तर ही साडी मला आवडली होती ताईंसाठी. बघू शकता किती सुंदर साडी आहे, मला देखील खूप आवडली होती. त्यानंतर पटकन अशी साडी चॉईस करून लगेच निघालो आहे आम्ही बाहेर.
आता गौरी गणपती, रक्षाबंधन आणि आलेलं आहे गौरी गणपती, त्यामुळे दुकानामध्ये खूप अशी गर्दी होती. आपल्या लेडीजचं असं असतं, आपल्याकडे कितीही साड्या असल्या तरी आपल्याला वाटतं माझ्याकडे साड्याच नाही आहे, कमी साड्या आहे. आणि एकदा एक साडी घातली की आपल्याला असं वाटतं की आता नको ही परत घालायला. आणि त्या मग आपण अशा खूप घेत घेत जातो आणि तशाच पडून राहतात आपल्याकडे. माझ्या बाबतीत पण तसंच होत होतं, पण आता मी साड्या घेण्याचं थोडं कमी केलेलं आहे, कारण की घालून होत नाही आणि त्या तशाच पडतात. जेव्हा आपल्याला काही फंक्शन असेल, आवडली तर तेव्हा घ्यायची, पण सारखं सारखं साड्या घ्यायच्या आणि त्या वापरायच्या नाही, मग काही उपयोग होत नाही त्या साड्यांचा. त्यापेक्षा मग ड्रेस घेतलेले चांगले, ते आपल्या यूजमध्ये तरी येतात. बघू शकता बाहेर जायला पण जागा नाही, एवढी गर्दी आहे. इथं मी ते बिल चेकिंगला दिलं आणि त्यानंतर मग आता आम्ही जाणार होतो पटकन घरी. रिक्षा आम्ही शोधली तर रिक्षा लगेच मिळून गेली आम्हाला इथे. आणि आता आम्ही चाललो आहे घरी. काहीतरी खाणार होतो आम्ही, पण वेळच नव्हता. बाहेर आलो, रिक्षा बघितली, लगेच रिक्षा मिळाली, त्यामुळे पटकन आलो, कारण की एवढा टाईमच नव्हता. कारण की मला असं वाटत होतं की मी इकडे आले आणि ताई जर घरी आल्या तर, त्यामुळे मी पटकन इथून निघाले. आणि घरी आल्यावरती लगेच डिरेक्टली मी काही तुम्हाला दाखवलं नाही, डायरेक्ट मी स्वयंपाकच दाखवलं, कारण की ताई. त्यानंतर घरी आले मी. घरी आल्यावरती मी जास्त काही शूट केलं नाही, डिरेक्टली मी संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी, म्हणजे सहा वाजले होते, नाश्त्याचा टायमिंग होता, तर मी मस्त इथे ताईंसाठी आणि आम्ही आमच्या सर्वांसाठी गरम गरम भजी बनवून घेतली. मस्त इथे सर्वांनी भजी खाल्ली आणि त्यानंतर मी स्वयंपाक बनवला. स्वयंपाकमध्ये होते चपाती, श्रीखंड, पनीरची भाजी आणि मटकीची भाजी. त्यानंतर सर्वांचे जेवण झाले. तर दुसऱ्या दिवशी इथे बघा ताईंनी यांना राखी बांधून घेतली सकाळी. तर बघा इथे दोघा बहीण भावांचं काय चाललंय, कारण की ताई म्हणत होत्या मला साडी घेतली तर मला काही ओवाळणी वगैरे नको, पण हे म्हणत होते राहू दे. आणि त्यानंतर ताईंनी मग आयुषला देखील इथे ओवाळून घेतलं. सकाळीच ओवाळ आयुषला, तर अगोदर आयुषलाच ओवाळलं होतं. त्यानंतर मग आम्ही गेलो, मंडे होता दुसऱ्या दिवशी, तर मंदिरात जाणार होतो महादेवाच्या. मग महादेवाच्या मंदिरात गेलो, मस्त छान तिथे दर्शन वगैरे घेतलं. ताई इथे बघत होत्या, ते बारा ज्योतिर्लिंग लिहिलेले ते वाचत होत्या त्या, तर मी इथे त्यांचं शूट केलेलं आहे.
आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी ताई जाणार होत्या, तर मी ताईची इथे ओटी भरून घेतली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा.